पुस्तकामध्ये भुजबळ यांनी दावा केलेला आहे की ईडीपासून बचावाची तयारी करा, आम्ही भाजप बरोबर गेलो, पण आता ते नाकारतात की आम्ही असं कोणतं
हा, पण आता भुजबळांनी स्पष्टीकरण केलं की मी असा कुठेही दावा केलेला नाही.
कुठे दिलीच नाही असं म्हणताय. काय वाटतं?
बघा, भुजबळ काय म्हणतायत किंवा प्रफुल्ल पटेल काय म्हणतायत, प्रताप सरनाईक काय म्हणतायत, भावना गवळी काय म्हणतायत, त्याला आता काय अर्थ नाही. हे सगळे एकनाथ शिंदेसह सगळे, अजित पवारांपासून सगळे हे पक्ष सोडून गेले ते ईडीपासून बचाव करण्यासाठी, स्वतःचं कातडी वाचवण्यासाठी, स्वतःच्या प्रॉपर्टीज वाचवण्यासाठी. तसं नसतं तर भाजपमध्ये जातात, प्रफुल्ल पटेल यांची इस्टेट मोकळी झाली नसती. भाजपमध्ये जातात, इतर अनेकांच्या प्रॉपर्टीज मोकळ्या झाल्या नसत्या. आणि सध्या तरी ईडी आणि सीबीआयच्या फायली बंद करून कपाटात ठेवल्या नसत्या. मग हसन मुश्रीफ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, शिवसेनेतून फुटून गेलेले आमचे लोक असतील, या सगळ्यांचं पलायन हे ईडीला घाबरून झालेलं आहे. आता त्यांना भीती यासाठी वाटत नाही की maharashtra सरकार बदलत आहे आणि जे काही साध्य करून घ्यायचं होतं ते मागच्या दोन वर्षात त्यांनी करून घेतलेलं आहे. हे जे बाजूला मुलुंडचे नागडे पोपटलाल आहे ते सगळ्यांना तुरुंगात टाकायला निघालेच होते ना, आता त्यांचा आवाज बंद झाला. का बंद झाला? त्यांच्या घशात काय गेलं आहे? जर त्यांचा आवाज बंद झालेला आहे, त्यांच्या घशाला बूच बसला, याचा अर्थ ईडीची कारवाई थांबली किंवा थांबवण्यात आली. Chhagan Bhujbal तुरुंगात जाऊन आले, त्यांचा पुतण्या तुरुंगात जाऊन आला, त्यांची प्रॉपर्टी अजूनही मला वाटतं जप्त झालेली आहे. अशा अनेकांच्या, प्रताप सरनाईक असतील, आहेत ना, प्रत्येकाला एक मोकळा श्वास घ्यायचा होता म्हणून त्यांनी आपापल्या पक्षाच्या पाठीत, नेत्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. आता तुम्ही लपवाछपी कशा करता करताय? मी नाही त्यातली कडी लावा आतली, काय गरज नाही. झालंय, मान्य केलंय, पळून गेलात, संपला विषय. बोला.
नाही, पण राऊत त्या राऊत साहेब, त्या काळी शिवसेना नेत्यांवरही असा काही दबाव होता का की त्यांनी भाजप बरोबर परत यावं, अन्यथा ईडी किंवा सं केंद्रीय यंत्रणा यांच्या कारवाईचा ससेमिरा मागे लागेल?
नाही, अनेकांवरती होता, माझ्यावरती होता.
व्यक्तिशः तुमच्यावरही होतं.
मी ते अनेकदा, मी हे माझ्यावरती अशा प्रकारचा दबाव होता हे मी तेव्हाचे उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांना पत्र लिहून कळवलेलं आहे.
दिल्लीमध्ये काय झालं ते ते पत्र रेकॉर्डवर आहे. अनिल देशमुखांवर दबाव होता, अनिल परबांवर दबाव होता, वायकर पळून गेले. वायकरवरती दबाव नव्हता असा तो वायकर सांगेल का? हे जे म्हणतात दबाव नव्हता, रवींद्र वायकर हे कालपर्यंत आमच्या बरोबर होते, दुसऱ्या दिवशी निघून गेले, फाईल बंद झाली, बी एम सीमधले गुन्हे मागे घेण्यात आले किंवा इतर गुन्हे मागे घेण्यात आले. ईडीचा दबाव हेच पक्ष फोडीमागचं मुख्य हत्यार होतं.
नाही राऊतसाहेब, पण दबाव म्हणजे नेमका काय दबाव होता, नेमकं काय सांगितलं जायचं, काय ऑफर्स होते?
नाही नाही दबाव दबाव अशा प्रकारचा असतो की प्रमुख काम करणारे जे लोक नेते असतात त्यांनी आपला पक्ष सोडायचा आणि भाजपच्या तंबूत जायचं. शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला सोडायचं, त्याग करायचा, खंजीर खुपसायचा, खंजीर ते आणून देतात धार काढलेला, बरं का, आणि कुठे मारायचा तेही सांगतात. आमच्यासारखे जे लोक आहेत ज्यांचं अख्खं आयुष्य बाळासाहेब ठाकरेंबरोबर गेलं, आम्ही तोंडावर सांगितलेलं आहे की आम्ही मरण पत्करू पण शरण जाणार नाही. पण काही कमजोर हृदयाचे माणसं असतात, शरीर वाघाचं आणि काळीज उंदराचं, बरं का, तर ते डरकाळ्या फोडत असतात खूप एरवी, पण त्यांचं काळीज हे उंदराचंच होतं हे आम्ही नंतर पाहिलं.
राऊतसाहेब, अनिल देशमुखांनी सांगितलेलं की त्यांना देवेंद्र फडणवीसांमार्फत कोणत्या व्यक्तींमार्फत निरोप पोहोचवले गेले, असं तुमच्या बाबतीत काही कोणी माणसं?
हो आहे ना, मी मी त्या संदर्भातलं सविस्तर पत्रच त्या काळात उपराष्ट्रपती, राज्यसभा चेअरमन यांना लिहिलेलं आहे आणि तो आपण अनेकदा ते प्रसिद्धही केलेलं आहे.
ईडीकडनं सुटका म्हणजे पुनर्जन्म असं भुजबळ म्हणतात, मात्र येणाऱ्या काळात अनेकांचा पुनर्जन्म देखील होऊ शकतो.
बघा, ईडीतून सुटका म्हणजे पुनर्जन्म असं मी मानायला तयार नाही. मी स्वतः त्या कारवाईतून गेलेलो आहे आणि आमचा पुनर्जन्मावरती विश्वास नाही. आपण मनुष्य आहोत आणि पुनर्जन्म वगैरे सगळं झूट आहे. मुळात आम्ही मेलोच नव्हतो, आमचं जमीर जिवंत होता, आम्ही वाकलो नाही, झुकलो नाही, आम्ही ताटपणे उभे राहून लढत राहिलो आणि म्हणून आज आम्ही स्वाभिमानाने जिवंत आहोत.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यांच्या भाषणातून असं म्हणत आहेत की सत्ता द्या, अठ्ठेचाळीस तासात मशिदींवरील भोंगे उतरवू.
हा भोंगा आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष ऐकतो आहोत. त्यासाठी सत्तेची गरज नाही, अजिबात सत्तेची गरज नाही. तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मोदी शहांबरोबर आहात म्हणजे सत्तेबरोबरच आहात.
तुम्ही फडणवीसांबरोबर आहात म्हणजे सत्तेबरोबरच आहात. तुमच्या हातात सत्ता येईल नाही येईल हा पुढला प्रश्न, पण एखादा पक्षाचा कार्यक्रम असतो त्यासाठी सत्तेची गरज नसते. शिवसेनेनं गेले पन्नास पंचावन्न वर्ष कोणत्याही सत्तेशिवाय अनेकदा आपले अनेक कार्यक्रम राबवलेले आहेत.
आदित्य ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात राज ठाकरेंनी काही शब्द काढले नाही, भाष्य केलं नाही, काकाणी पुतण्या संदर्भात काही विचार काढला.
मला माहित नाही त्याच्याविषयी, मी काय
राऊत
परप्रांतीयांचा मुद्दा देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलेला. मुंबईत जर सत्ता आली तर मुंबई चोवीस तासात साफ केली.
म्हणजे कशी करणार साफ, कशी काय साफ करणार? बोलायला सोपं असतं. महाराष्ट्राची राजधानी आहे, सगळ्यात आधी मोदी शहांना साफ करा, तेच परप्रांतीय आहे. सगळ्यात आधी मोदी शहा अडाणी यांना साफ करा. या परप्रांतीयांनी मुंबई नासवली आहे आणि मुंबई आमच्या हातातून काढून घेण्याचं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. पण दुर्दैवानं राज ठाकरे मोदी शहा अडाणींना मदत करतात.
राऊत साहेब, सतरा नोव्हेंबर शिवाजी पार्क मिळावं यासाठी शिवसेना आग्रही आहे. काल उद्धव ठाकरेंनी म्हटलं की आचारसंहितेच्या याच्यात अडकवू नका, कारण सतरा नोव्हेंबर बाळासाहेबांचा स्मृतिदिनी आहे आणि मैदानी सभेसाठी हवं आहे. मनसेही सतरा तारखेसाठी आग्रही आहे. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करायला भाग पाडू नका असा इशाराही, संघर्ष होऊ शकतो असा इशाराही त्यांनी.
अजिबात ज्या अर्थी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ही भूमिका मांडलेली आहे त्या अर्थी ती गांभीर्यानं घेणं प्रशासनानं गरजेचं आहे. सतरा नोव्हेंबर हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिकडे लोक येतील, त्याच्यामुळे त्या दिवशी तिथे सभेलाही परवानगी माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्याच मिळायला पाहिजे होती. पण एक दिवस आधी अर्ज दुसऱ्या पक्षाने दिला म्हणून त्यांना ती जागा मिळते. संध्याकाळी त्यांची सभा आणि दिवसभर तिथे आमचा शिवसेनेचा आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या चाहत्यांचा राबता असेल, म्हणजे तिथे त्यांना अडवलं जाईल बाळासाहेबांच्या भक्तांना, शिवसैनिकांना. आणि तसं झालं तर तिकडे खरं म्हणजे खरोखर संघर्ष व्हायची शक्यता मला वाटते आहे. म्हणून प्रशासनानं वेळीच त्याच्यावरती पावलं उचलणं गरजेचं आहे.
तर सुनील तटकरे असं म्हणतायत की दोन हजार
ते काय त्यांना त्यांच्या म्हणण्याशी आमचा काय संबंध आहे?
ऐका ना, दोन हजार नऊ साली दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार सतरा साली देखील आम्ही सत्तेत जायचा निर्णय घेतला होता.
नाही नाही कशा करता
मात्र आम्हाला उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या.
मग हा त्यांचा प्रश्न आहे ना. तटकरे आहे, तटकरे कुठेही सत्तेत जाऊ शकतात जसे आता गेले.